नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लाहोटी सारीज यांच्या स्पेशल सिरीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कार्यक्रमासाठी अगदी रिझनेबल रेटमध्ये म्हणजे केवळ सातशे ते दीड हजारच्या रेंजमध्ये काठापदराच्या अगदी सुंदर आणि युनिक साड्या मी आज तुमच्यासाठी घेऊन आले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. दादा, मला काठपदराच्या खास साड्या खिशाला परवडणाऱ्या अशा दाखवा.
आता बघा, खिशाला परवडण्यासारख्या साड्या आपण माझ्याकडे काठापदरामध्ये एकदम ट्रेंडिंग व्हरायटी आलेली आहे. एकदम सॉफ्ट सिल्क, छान काम, असं भरलेलं ऑल ओव्हर असं मोठा बुट्टा दिलेला आहे यामध्ये पूर्ण, आणि छोटे छोटे काठ आहे आणि काठावर पूर्ण असं वेलीची डिझाईन केलेली आहे. तुम्ही बघू शकता काठावर एकदम वेलीची डिझाईन केलेली आहे. ठीक आहे, आणि पूर्ण भर पदर असं येतं याच्यामध्ये. हे बघा, एकदम छान असं भरलेलं पदर येतं,
वा, आणि अगदी ट्रॅडिशनल रंग वाटतोय मला.
एकदम ट्रेडिशनल, प्रॉपर ट्रेडिशनल रंग आहे. आणि ह्याला एकदम ब्रॉकेटचा ब्लाऊज येतं. हे बघा, ह्याच्यामध्ये रंग पण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. एक ग्रीन हिरवा एक, पोपटी एक, आंबा एक, असं चिंतामणी एक आणि असं वांगी एक.
हा, अगदी सुंदर अशा साड्या आहेत आणि कोणत्याही कार्यक्रमामध्ये आपण वापरू शकतो. याची प्राइस रेंज काय आहे तरी साधारण?
हे बघा, तुम्हाला मार्केटमध्ये दोन हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला साडी मिळते. ठीक आहे, आणि आपल्याकडे फक्त मिल रेटमध्ये तुम्हाला बाराशे नव्वदला मिळणार आहे.
बाराशे नव्वदला. आणि याचा ब्लाऊज सुद्धा अगदी भरीव आहे, त्याच्यामुळे याला काही मला वाटत नाही की वर्क करून घ्यावा लागेल, त्यामुळे साडीचं फिनिशिंगमध्ये होऊन जाईल.
काही गरज नाहीये, ब्लाऊज ऑलरेडी ह्याचं भरलेलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला असं वेगळं काही करायची गरज नाहीये. म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं काम असं एकदम ऑलरेडी केलेलं आहे की तुम्हाला एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये एफर्ट लावायची काय गरज नाही, एक्स्ट्रा पैसे खर्च करायची गरज नाहीये. साडी एकदम खूप छान आहे, एकदम डिफरंट पॅटर्न आहे आणि लाईट वेट आहे.
हा, कलरही सुंदर आहेत, वजनाला देखील मला खूप हलकी वाटली. अगदी छान अशा या साड्या आहेत. दादा, मला आणखीन व्हरायटी दाखवा बरं.
आणखीन हे बघा, हे आपण सॉफ्ट सिल्क पाहिली आपण कॉन्ट्रास्टमध्ये. हे सॉफ्ट सिल्क आहे ब्रॉड बॉर्डरमध्ये, एकदम सेल्फ, म्हणजे ह्याला काठाला काही कॉन्ट्रास्ट नाहीये,
म्हणजे एकाच रंगामध्ये ही साडी, म्हणजे त्याच पॅटर्न मध्ये थोडीशी वेगळी कलर मध्ये.
त्याच पॅटर्नमध्ये थोडीशी वेगळी. हे बघा तुम्ही पूर्ण हे पण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. ठीक आहे, ह्यामध्ये पण असं काम वगैरे छान आहे, पदराला गोंडे केलेले आहेत, एकदम ऑल ओव्हर बुट्टा आहे आणि एकदम असं जे ब्लाऊज आहे ते सेल्फ, आपण म्हणतो ना सेल्फ डिझाईनचं असं ब्लाऊज असतं, ते असं हे केलेलं आहे.
हा, म्हणजे पूर्ण हिरवा असा रंग आहे.
हम्म
बांगड्यांच्या कार्यक्रमासाठी किंवा एखादा कार्यक्रम आहे, ओटीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी ही साडी अगदी सुंदर अशी दिसून येईल.
हम्म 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 हा, एकदम छान आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर रंग मिळणार आहे. हे बघा, असं वांगी, असं राणी कलर, असं मोरपंखी आपण कलर म्हणू शकतो ह्याला,
अगदी छान असे डार्क वेगवेगळे रंग आणि हवे तेवढे रंग मिळतील.
असं मोराचा कंठासारखा रंग, हे पण रंग खूप छान आहे. हे म्हणजे सगळे या टाईपचे रंग म्हणजे तुम्हाला असं ह्याच्यामध्ये बघायला मिळणार आहे.
हा, तो तर एकदम हटकेच रंग वाटतो.
आणि इन शॉर्ट तुम्हाला हेच साड्या असं क्वांटिटीमध्ये जर कधी लागणार आहेत, कधी पाहिजेत तर तरी पण तुम्ही घेऊ शकता, म्हणजे बल्कमध्ये इन रेंज तुम्हाला कधी पण पाहिजे.
बल्कमध्ये असतील तर आणखीन मला साडीचा रेट जो आहे कमी मिळेल.
हां, आणि ह्या साडीची किंमत पण एकदम छान आहे. बघा तुम्हाला सांगतो मी, हे मार्केटमध्ये तुम्हाला जे तुम्हाला मिळतात लगभग अठराशे एकोणीसशेच्या रेंजमध्ये, आपल्याकडे फक्त आठशे दहा रुपयाला तुम्हाला मिल रेटमध्ये मिळणार आहे.
किती आहे? अरे वा, इतकी सुंदर साडी केवळ आठशे दहा रुपये मध्ये. आश्चर्याची गोष्ट आहे ना, म्हणजे आजकाल साड्या तर हजार रुपयाच्या आत मिळणं म्हणजे मला तरी शक्यच वाटत नाही. आणि त्यात पण ब्लाऊज देखील भरलेला आहे.
जास्त काही एक्स्ट्रा काम करण्याची पण गरज नाही. खूप सुंदर दादा.
आपण ॲक्च्युली कसं आहे, आपण रिसेलर नाही, आपण होलसेलर आहे, म्हणून तुम्हाला या रेटमध्ये मिळत आहे. मिल रेट आहे एकदम,
हां, जे आहे ते फॅक्टरीचाच रेट असणार आहे
जे आहे फॅक्टरीचा रेट आहे, ठीक आहे. आणखी डायरेक्ट म्हणजे मिल ते ग्राहक आपण जे म्हणतो ते डायरेक्ट तेच काम आहे.
हां. दादा, मग सपोज मला असं म्हणायचं की इतक्या कमी रेटमध्ये साड्या आहेत आणि मला जर साड्यांच्या व्यवसायामध्ये उतरायचं आणि मला साड्या तुमच्याकडून खरेदी करायच्या आहेत आणि मला इतरांना माझ्या कॉलनीमध्ये असू द्यात किंवा एक्झिबिशनमध्ये किंवा सेल करायचं असेल तर तसं काही तुमचं जर मिल रेटमध्ये मिळतं तर तुम्ही असं ग्राहकांना त्यांना सेल करण्यासाठी वगैरे देऊ शकता का wholesale रेटने?
हम्म, हम्म, हम्म. आम्ही देतो ना, आपण म्हणजे रिसेलर्सला पण देतो आणि असं ज्यांना सिंगल साडी पाहिजे त्यांना पण देतो. असं काय नाही, आपण प्रत्येक जणांना देतो आणि प्रत्येक जणासाठी रेट आपली एकच आहे
हां, म्हणजे रिसेलर्स पण घेऊ शकतात किंवा मी ॲज अ इंडिव्हिज्युअल कस्टमर आहे मीही घेऊ शकते आणि सगळ्यांसाठी सुविधा उपलब्ध आहे, म्हणजे ते सुद्धा करू शकतात.
सगळ्यांसाठी.
स्टॉक काही करा जमा करून ठेवण्याची काहीच गरज नाही आहे.
नाही, स्टॉक जमा करून काय ठेवायची गरज नाही त्यांना. जे म्हणते म्हणजे म्हणतात आपण एकदम म्हणजे डायरेक्ट पुढं ऑर्डर घ्यायचं, असं ड्रॉप शिपिंग ज्याला आपण म्हणतो, ड्रॉप शिपिंग ते आपल्याकडं अवेलेबल आहे.
हां, ड्रॉप शिपिंग.
त्यांच्या कस्टमर्सकडनं ते कॉन्टॅक्ट घेतात की आपल्याला ऑर्डर हे हे पाहिजे आणि ते सुद्धा आपण डायरेक्ट आपण त्यांच्याकडे डिलिव्हरी करू शकतो.
व्ह्युअर्स बघा, तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी की या इतक्या सुंदर साड्या अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळतील. ते सुद्धा तुम्ही तुमच्या ओळखीमध्ये किंवा ऑनलाईन ड्रॉप शिपिंगचा व्यवसाय करू शकता आणि या व्हिडिओ थ्रू तुम्ही कमवण्याची संधी देखील मिळवू शकता. ही खूप छान आयडिया मला लाहोटी सारीज यांची वाटली. आता मला आणखीन एक प्रश्न आहे की मी आता हे आपलं दुकान आहे ते सोलापूरमध्ये, पण मी राहते मुंबईमध्ये किंवा हैदराबादमध्ये, अशा वेळेस मग मला ही साडी हवी आणि अशीच साडी हवी आहे, त्यासाठी आपल्याकडे काय सुविधा आहे?
त्यासाठी आपल्याकडे सिम्पल एक आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यामध्ये तुम्ही स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्याच्यामध्ये तुम्ही ॲड व्हा आणि डायरेक्ट त्या नंबरला एक आपल्या ॲडमिन्सला कॉन्टॅक्ट करा तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. आणि तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला ऑर्डर जे आहे, तुम्हाला कुठल्या साडी काय पाहिजे, ठीक आहे, ते तुम्ही ऑर्डर करायचं तिथं आणि ते तुम्हाला मिळून जाईल. डिलिव्हरी तुम्हाला सी ओ डी पाहिजे, तुम्हाला ऑनलाईन पाहिजे, पेमेंट तुम्ही करू शकताय. सगळी सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे.
आणि
तुम्ही कुठं पण भारत भारताच्या कुठं पण कुठल्या पण कोपऱ्यामध्ये तुम्ही राहा, तुम्हाला म्हणजे मिळून जाईल तुम्हाला साडी.
म्हणजे कस्टमरला जर वेळ नसेल तर तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरीचा सुद्धा ऑप्शन आहे विथ सी ओ डी. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अशा एवढ्या छान छान साड्या कमी रेट्समध्ये तुमच्या घरपोच येतील तर तुम्हाला तो देखील ऑप्शन आहे आणि तुम्ही इथे येऊन सुद्धा स्वतः बघून भरपूर ऑप्शन्स देखील चॉईस करू शकता.
आणि इन शॉर्ट तुम्हाला फोटोजवर तुम्हाला नाही घ्यायचं, तुम्हाला व्हिडिओ कॉल फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. व्हिडिओ कॉलवरती पण तुम्ही साड्या खरेदी करू शकता.
चला मग दादा, आपण आता ही तर छान सुवर्ण संधी ग्राहकांसाठी बघितलेलीच आहे. आता ग्राहकांना आपण आणखी नवीन व्हरायटी साड्या दाखवूया.
हो, आपल्याकडे बघा, हे बघा, एकदम म्हणजे साड्या ट्रेडिशनलच आहे पण त्यामध्ये इंग्लिश कलर आलेला आहे एकदम छान छान, म्हणजे एकदम व्हरायटी एकदम भारीतली भारी आहे. आणि यामध्ये कसं टिपिकल काही डिझाईन नाही आहे, तुम्ही साडी बघू शकता. हे पण सॉफ्ट कापड एकदम बनारसी सॉफ्ट सिल्क आपण जे म्हणतो ना ती आहे.
अरे वा, म्हणजे हा रंग तरी असं सहसा या पॅटर्न मध्ये मिळत नाही.
मिळत नाही अशा पॅटर्नमध्ये मिळत नाही, आपल्याकडे आहे. एकदम रेंज कमी आहे आणि एकदम म्हणजे काहीतरी आपण डिफरंट म्हणतो ना आपण जे, ते प्रॉपर एकदम ह्याच्यामध्ये दिलेलं आहे.
आता छान गोल्डन बुट्टा पण आहे, पदर पण खूप सुंदर वाटतोय. आणि
हम्म आणि हे पण तुम्ही बघा, ह्याच्यामध्ये ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट असा आलेला आहे, म्हणजे एक नेसणाऱ्याला वाटणार आहे की आपल्याला काहीतरी छान मिळालंय. हे बघा तुम्ही,
सगळा हे जे आहे पॅटर्नच वेगवेगळ्या पद्धतीचे, जरी ट्रॅडिशनल लुक असेल तरी पॅटर्न वेगळा आहे.
हम्म हम्म
मला इतरांपेक्षा छान दिसायचंय हा जो आहे कन्सेप्ट तो बायकांचा पूर्ण होणार आहे.
ते हा ते त्यांचं आहे आणि त्यांना ह्याच्यामध्ये कलर पण भरपूर मिळणार आहे.
बघू कलर आणखीन दाखवा मला.
एक हे बघा, असं छान असं baby pink baby pink colour,
wow, किती सुंदर पिंक कलर आहे. आता पिंक मध्येच इतके शेड असतात, हा मला खूप आवडला.
असा अबोली कलर, असं मोती कलर.
वाव,
आता मोती कलरची पण खूप ट्रेंड आहे मार्केटमध्ये, खूप ट्रेंड आहे. एक हे बघा, असं थोडंसं पिस्ता टाईप ब्ल्यू कलर आहे, खूप भारी कलर आहे. असं पिंक शेडमध्ये बस आणखी एक कलर शेड आहे,
थोडेसे असं पेस्टल कलर्स पॅटर्न्स मध्ये दिसतात. काठपदराच्या साड्या या रंगांमध्ये तरी सहसा मिळतच नाहीत.
स्काय ब्ल्यू शेड.
खूप सुंदर.
हा, असे कलर मिळत नाही लवकर, काठापदर म्हटलं ना लवकर मिळत नाही कधी पण.
तशी तर लाहोटी साडीजकडे म्हणा की तुम्हाला जी हवी आहे ती साडी, कसा रंग पॅटर्न नाही तुम्हाला नाहीच असेल तरी पाठवायची आहे.
तुम्ही फक्त डिमांड करा, तुम्हाला ते साडी मिळणार. फक्त तुम्ही डिमांड करा, तुमची पर्सनल डिमांड काय तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी ते अवेलेबल करणार आहे.
आणि व्हिडिओ बघितल्यानंतर स्क्रीनशॉट काढायचा, नंबरवर पाठवायचं, तो पण स्पेसिफिकेशन आहे. चला मग आणखीन बघूयात आपण.
हां, या साडीची किंमत पण खूप छान आहे.
किंमत राहिली, हा किंमत इतकी सुंदर. आता बघा ना, ही तर मला खूपच जास्त आवडली. बेबी पिंक कलर आहे, याची किती आहे किंमत?
हे बघा, तुम्हाला मार्केटमध्ये लगभग पंचवीसशेच्या रेंजमध्ये मिळ मिळतात. ह्याला सॉफ्ट सिल्क धर्मावरम म्हणतात, सिंगल बॉर्डर आलेली आहे आणि ही तुम्हाला आपल्याकडे फक्त चौदाशे नव्वदला बसणार आहे मिल रेटमध्ये, एकदम
वाव, किती अशी सुंदर छान मऊसूत साडी वाटते. असं बघितल्यानंतर पण हात लावल्यावर पण खूप सुंदर वाटते.
खूप कम्फर्टेबल आणि लाईट वेट आहे, वजनाला हलकी, एकदम लाईट वेट, काय अडचण नाही, कसं पण नेसा, easy to carry, easy to wear आणि जास्त मेंटेनन्स पण नाही आहे साडीला.
छान छान.
आणि आता आपण नेक्स्ट एक प्रकार बघूया. एक तुम्ही बघत असाल इंस्टाग्रामवरती आता खूप असं आर्यवर्क ब्लाऊजची साडी आता खूप फेमस आहे. तुम्ही बघताय आर्यवर्क ब्लाऊजची साडी सध्या खूप फेमस आहे ही अशी.
म्हणजे रेडीमेडच ब्लाऊज त्या साडी सोबतच मिळणार आहे.
हा हा ब्लाऊजला ऑलरेडी वर्क केलेलं आहे, तुम्हाला साडीसोबत मिळणार आहे.
मग त्या साडीच्या आत ब्लाऊज असेल की ब्लाऊज फक्त सेपरेटच आहे?
नाही, ब्लाऊज फक्त सेपरेट आहे. आणि ही साडी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे एकदम आणि आपल्याकडे मिल रेटमध्ये खूप कमी रेंजमध्ये, ह्याच्यामध्ये पण कलर आणि डिझाईन तुम्हाला भरपूर मिळणार आहे.
या साडीचं नाव काय दादा?
हे आर्यवर्क कंची म्हणतात ह्याला, कंची.
आरी वर्कची.
हे बघा, खूप ट्रेंडमध्ये पॅटर्न आहे आत्ताचा. हे बघू शकताय तुम्ही, फुल असं भरलेला पदर येतं ह्याला पण आणि ऑल ओव्हर डिझाईन येते साडीमध्ये खूप छान असं.
जे थोडंसं पैठणीमध्ये येणारा मोराची डिझाईन याच्यामध्ये ट्रॅडिशनल टच दिल्यासारखं वाटत आहे.
हां, ट्रेडिशनल टच दिलेलं आहे, म्हणजे साडी ॲक्च्युली ट्रेडिशनलच आहे. ह्याच्यामध्ये पण कलर भरपूर आहे, हे बघा तुम्ही.
आरी वर्कचा ब्लाऊज सुद्धा आहे, म्हणजे ब्लाऊजचा जो काही वर्क असेल त्याच्या एक्स्ट्रा पैसे काही देण्याची गरजच नाहीये.
नाही, काही गरज नाही आहे.
तर वेगवेगळ्या साड्या खूप सुंदर, कलर्स पण याच्यामध्ये आहेत.
हे तुम्ही या साडीचे सगळे कलर बघू शकता पूर्णपणे. कलर सगळे एकदम छान ट्रेडिशनल कलर शेड आहे. हे बघा, तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, स्क्रीनशॉट काढा आणि स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही शेअर करा आणि ऑर्डर प्लेस तुम्ही तिथनं करू शकताय डायरेक्ट घरी बसल्या बसल्या.
घरी बसल्या बसल्या शॉपिंग करण्याची सुवर्ण संधी, तुम्हाला जास्त काही त्रास पण नाही आणि इतक्या सगळ्या छान साड्या घरपोच मिळणार आहेत
आणि साडीबद्दल सगळी माहिती दिली जाणार व्हॉट्सअपवरती. तुम्ही जर इन्क्वायरी करायची आहे तर तुम्ही करू शकताय. कुठल्याही साडीबद्दल स्क्रीनशॉट काढा, इन्क्वायरी करा आणि ऑर्डर प्लेस करू शकता आहे ऑनलाईन. आणि आपल्या इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवरती सगळ्यावरती तुम्हाला असं साड्यांचे वेगवेगळे कलेक्शन बघायला मिळणार आहे.
सगळे डिटेल्स मिळून जातील.
तुम्ही बघा तुम्हाला साडी कशी वाटली.
एक नंबर. म्हणजे असं मला तरी साडीसोबत जेव्हा असं ब्लाऊज देतात ना, तो कन्सेप्टच खूप आवडतो.
हम्म
आरी वर्कचा खर्च वाचतो आणि सगळ्यात महत्वाचं बायकांसाठी तेच असतं की बाबा एवढ्या कमी रेटमध्ये मिळतात तर दोन चार साड्या तर आरामातच घेऊ शकते. आता संपूर्ण झाल्यानंतर मी स्वतः खरेदी करणारच आहे.
तुम्ही घ्या, तुमच्या पडोसीसाठी घ्या, त्यांना पण दाखवा अशी अशी साडी लाहोटी साडीमध्ये मिळ मिळते म्हणून. आणि ऑनलाईन तुम्ही पण परचेस करू शकता. ठीक आहे.
आणि कार्यक्रम वगैरे असतील तर बस्त्यासाठी म्हणा, ह्या इतक्या कमी रेटच्या साड्या तुम्ही भरपूर विकत घेऊ शकता कार्यक्रमांकरिता.
आणि बघा हे जे साड्या तुम्हाला मी दाखवतोय ते मार्केटमध्ये पंधराशेच्या रेंजमध्ये मिळतात, आपल्याकडे फक्त आठशे चाळीस रुपयाला.
आणि आपल्याकडे वाव, आठशे चाळीस मध्ये इतक्या छान सुंदर साड्या म्हणजे खूपच कमी रेट आहे.
सध्या ऑनलाईन पण खूप ट्रेंड चालू आहे ह्याचा, आणि आपल्याकडे ते ऑनलाईनपेक्षा पण एकदम म्हणजे खम एकदम आपली mill rate आहे, एकदम चांगली रेट आहे.
हम्म हम्म. मिलमुळे कमी रेटमध्ये होतात.
आणि तुम्ही हे पण एक बघा,
हा, आता वाव, हे कोणती साडी आहे?
Dharmavaram soft tissue, Dharmavaram soft tissue एकदम छान साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे, ब्रॉड बॉर्डर येतं याच्यामध्ये, सॉफ्ट सरोस्की येते, एकदम काम खूप छान आहे. हे बघा ऑल ओव्हर साडी भरलेली, पदर पूर्ण भरलेलं, काम याचं खूप छान आहे.
कलर कॉम्बिनेशन पण खूप उठावदार दिसतं आणि कार्यक्रमामध्ये लांबून ह्या साड्या खूप सुंदर दिसतात.
हा उठावदार. ऍक्च्युली ह्याचं कसं आहे, नेसल्यावरच लुक येतं. हे टिश्यू साडी आहे, साऊथ इंडियन लुक आहे प्रॉपर. आणि साडीमध्ये लोक म्हणतात ना आपल्याला साडी टिश्यू आहे म्हटल्यावर फुगणार वगैरे, तसं काहीच नाहीये.
हम्म हम्म.
साडी नाही फुगणार, जशी पाहिजे तशी अंगावर बसते, एकदम कम्फर्टेबल, लाईट वेट, वजनाला हलकी, एकदम म्हणजे एकदम म्हणतात ना कम्फर्ट झोन आपल्याला पाहिजे. साडी नेसल्यानंतर आपल्याला अडचण नाही व्हायला पाहिजे. आपण कसं आहे, सकाळी नेसली संध्याकाळपर्यंत आपण साडी नेसू शकतो, तशी साडी आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर शेड पाहिजे, भरपूर कलर शेड आहे आपल्याकडे, एकदम चांगले चांगले नवीन नवीन डिसेंट स्टँडर्ड कलर शेड आहे. गोऱ्या सावळ्या कुठलाही रंगाला सूट करणार सगळे तसे कलर आहे.
पिंक आहे आणि असे हे वेगवेगळे जे कलर आहेत ट्रॅडिशनल पण दिसतात आणि पेस्टल कलरही दिसतात त्याच्यामध्ये.
हम्म ट्रेडिशनल साडी, पेस्टल कलर लुक, म्हणजे थोडं फॅन्सी पण थोडं ट्रेडिशनल पण, बायकांची पण हाऊस पूर्ण होऊन जाते.
आणि ह्याच्यामध्ये फोटो सेशन्स मध्ये ह्या अशा साड्या खूप सुंदर दिसतात.
<laughs> फोटो सेशन मध्ये खूप साडी भारी वाटते.
आता याची काय रेंज आहे दादा?
ह्याची रेंज पण खूप कमी आहे. हे तुम्हाला मार्केटमध्ये बघा, तुम्हाला मार्केटमध्ये जे तुम्हाला मिळणार आहे बावीसशेच्या आणि तेवीसच्या रेंजच्या आसपासमध्ये, आपल्याकडे साडी तुम्हाला मिळते चौदाशे नव्वदला फक्त आणि फक्त.
वाव, दीड हजारच्या आतमध्येच ही साडी मिळते.
हां, दीड हजारच्या आतमध्ये तुम्हाला साडी मिळते. कलर शेड याचे खूप भारी भारी आहे, कॉम्बिनेशन तुम्ही बघा. हे म्हणजे गोऱ्या सावळ्या कुठल्याही रंगाला सूट करतात, हे ॲक्च्युली मेन महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, नाहीतर ट्रेडिशनल साड्यामध्ये लोकांना कसं आहे, कलर खूप असं विचार करून घ्यायला लागतात, ह्याच्यामध्ये विचार करायची तुम्हाला जास्त गरज नाही आहे.
आणि कलर कॉम्बिनेशन्स आहेतच ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे एवढा काही विषय आता हा थोडासा सेल्फ रंगांमध्ये दिसतोय, पण हा जो कॉन्ट्रास्ट रंगांमध्ये पण दिसतोय, तसंही ऑप्शन आपण चूज करू शकतो आपल्या ऑप्शन्स आवडीनुसार जे आहे ते.
हम्म आवडीनुसार एकदम म्हणजे तुमच्या मनासारखी साडी तुम्हाला मिळणार. हे आपलं आजचं कलेक्शन आहे.
वाव, अगदी छान सुंदर आहे. या सगळ्या सुंदर साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील, ऑनलाईन ऑफलाईन सगळी सुविधा उपलब्ध आहे. दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि लाहोटीच्या या छान छान साड्या तुम्ही स्वतःसाठी घेऊ शकता, घरच्यांसाठी घेऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी सुवर्ण संधी, तुम्ही या साड्या रिसेल देखील करू शकता. लाहोटी साडी त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरला डिटेल्स सगळे आहेत, त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट करा आणि रिसेलच्या ग्रुपमध्ये नक्की जॉईन व्हा.
तुम्हाला या साड्यासाठी स्टॉक मेंटेन करायची गरज नाही, काही पैसे एक्स्ट्रा इन्व्हेस्ट करायची गरज नाही. तुम्ही फक्त ऑर्डर घ्या, ऑर्डर कस्टमरपर्यंत पोहोचवलं जाईल.
आणि लाहोटी साडी स्वतःही ऑर्डर कस्टमरला डिलिव्हर करतील. तुमचं काम आहे फक्त त्या साड्यांचे डिटेल्स आणि सर्व गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचवणं.
धन्यवाद.
धन्यवाद. या सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला या साड्या खरेदी करायच्या असतील तर नक्की व्हिजिट करा लाहोटी सारीज, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, चाटी गल्ली, सोलापूर. त्याबरोबर लाहोटी सारीज या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि यातलं कोणत्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला आवडलेलं हे फटाफट कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपण भेटूयात अशाच सुंदर साड्यांच्या कलेक्शनसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.